नावाचे मोठे, मानाने मोठे, पैशाने मोठे, गोंधळाने मोठे, याचा नाही मोठे आणि याचा नाही मोठे, म्हणजे मोठे पाटील तुम्हाला चार गावात तुमचं मान आहे, आहे ना?
हा बरोबर आहे, बरोबर आहे, हो बरोबर आहे. हो काऊन काय झाला?
हो. असं मी म्हणतो हा एवढा मोठा पाटील आणि याला बायको भेट नाही, या माणसाने बायको भेट नाही, त्याने बायको काय करावं, त्याने काय करावं सांगू?
त्याने का करावं? सांग.
आमच्या इकडे एक रामटेकचे मंदिर आहे, आहे ना?
बरोबर आहे.
त्या मंदिरावर जायचं, भगवे कपडे घालायचे आणि कोणते बी बिचारे पुजारी पूजा करायला येतील आणि बिन बुऱ्याच्या तुमच्या डोक्यावर नारळ फोडते, तेव्हा पुजारी बना तुम्ही, बायको नको करा, पुजारी बना, पुजारी.
हा हा पुजारी बनू माझ्या तुला बायको
हो. नाही मला नवरा आहे फाळ्याचा बैल.
आता कसं बोलावं याच्यासोबत?
मग
अरे तुझ्या लग्न झालं का?
नाही, मी कुवारा, याचा लगेच त्याला पुरे माणसं येते बसलेले बी कुवारेच आहेत.
म्हणजे तुझ्या लग्न झाला, तुमच्या घरी होत नाही का असे झगडे?
हो जी का माया घरी?
हो.
अरे बाबा, माझ्या बायकोच्या पाहिल्यात नाही मावाला
का रे? चांगला बोल, आता सरळ बोल.
दबका, माझा धपका पाहिल्यात नाही.
हा
जसा मी आपल्या बायकोला दिसलो, जसा आपल्या बायकोला दिसलो तर माझी बायको मला का म्हणते, या पहिले करून घ्या म्हणते.
हा हा काय म्हणते? का करून घ्या?
वाईट शब्दात नाही बोलणार, माझे आहे बहिणी इथं बसून आहेत, त्याच्या स्पष्टीकरण करी, मात्र आरामानं माझी जीभ नाही पडणार.
हा हा बरोबर आहे. का करून घ्या?
या म्हणते, पहिले नाश्ता करून घ्या म्हणते, गावात फिरा म्हणते, तुमचा तरी रिकामी नाही या म्हणते.
लमच्या असं सरळ भाषेत बोलत जा ना.
मग म्हणून दबका आहे, दरारा आहे, इम्प्रेशन आहे, ठसका आहे पाटील.
अजून तुझ्या जो
हो नाही तर सांगू तुम्हाला, माणसात पाहिजे कोबीच्या बंद्याची बायको राहते उभी, माणसात पाहिजे कोबीच्या बंद्याची बायको राहते उभी.
सांग. हा का म्हणलास? त्याच्या कुठे आहे?
हो साडे अठरा लेकराची माय झाली तरी, साडे अठरा लेकराची माय झाली तरी हस नाही करे ना हुस नाही करे.
मला देऊन दे ना. किती? हात ना करून उचता करे.
साडे अठरा लेकराची माय झाली तरी हस नाही करे ना हुस नाही करे.
महाजन साहेब, हे साडे अठरा लेकर आहेत कुठे?
म्हणजे
साडे अठरा म्हणले ना?
हा साडे अठरा लेकरं आहेत कुठे सांगू?
हा सांग.
बारा लेकरं मायवाले किती सांगू तुम्हाला?
हा
हा अकरा लेकरं माझे आहेत क्रिकेट टीमवर,
अच्छा, ते आता फायनल मॅच चालू तिथं.
बरोबर झाले का?
हा अकरा आणि सात
अकरा. सात लेकरं आज मग कबड्डीवर, कबड्डी किती झाले?
कबड्डी खेळाले किती झाले? अठरा.
अठरा.
मग हा अर्थ कुठे?
हा राहू द्या ना आता, काका का सांगा ताई, जाऊ द्या ना.
नाही आता सांगूनच दे ना, सांगूनच दे ना, सांगूनच दे ना.
अरे सोडा ना, ना लाज लागते की माय बायको गाभण आहे
नाही काय ना सांग. हे गोष्ट काय या चार चौकाला सांगायची होय?
का बाई? तो का का म्हणते, का म्हणते ती माय बायको गाभण आहे म्हणलं.
हा का म्हणला? का म्हणला? काय सारखं पुढे झिलपेट करीन तसं नाही म्हणा लागत, प्रेग्नेंट नाही म्हणा लागते.
का म्हणा लागते की कसं म्हणा लागते काय की
गरोदर म्हणा लागते.
बरोबर मला उमजे नाही का नाही की म्हणून म्हणलो.
मग हा मी काय म्हणतो, उशीर झालाय, काय टायमाच्या भान ठेवून आपल्याला जिंदगानी करायची आहे. तू एक काम कर, घराकडे जा, घराकडे जा, त्या पत्नीला माझ्या घरापर्यंत घेऊन ये.
बरं तुम्ही कसं बरोबर बरोबर आहे.
जसे जसे तुम्ही कराल तसे तसे आम्ही करू.
हा हा होय मानवाईक पाटील मला म्हणजे घरी जा, आपल्या बायकोला घेऊन ये आणि तू जसा जसा करशील तसा तसा करील. कौरिक लोकांच्या भाव करा.
जमिक जमते तवरीक
आम्ही नाही एखादी वांग्याची भाजी खाल्ली तर, आम्ही नाही एखादी गोबी खाल्ली तर, आणि आम्ही नाही एखादी आलूची खाल्ली तर खाणं केलं.
आम्ही खाऊन, अरे आम्ही गोबी खाऊन, आम्ही का खाऊन लवकर त्या घराकडे घेऊन ये.
ठीक आहे पाटील, तुम्ही म्हणता एक काम करा पाटील, एक राहिला हो हो एक राहिला, मी घरी जातो, आपल्या बायकोला घेऊन येतो.
सांग सांग. हो हो बरोबर.
तोपर्यंत आपल्या बायकोला सांगा आलू नको बनवायला. ओ माझे बाय, सर्व काही चार्ज माझे माव, पण मला दुधूचे ओले नको चालू माझे माय. या बहीणची रानभेंडी चाल पाटलाला सांगितलं जातो आणि आपल्या घरी बायकोला समजावून पाहतो. ऐकली तर ठीक नाही, या पाटलाच्या बापाच्या नोकरावर टर्रा फोन जाऊन झोपतो. चालेल. कोणी गेली असेल म्हणून गोपे हे झोपे या बहिणी आलो गेलो मारलो लागता नाही तर दोन्ही फोडतो इथे वाले दरवाजे दरवाजा लावून आणि दोन्ही कातरात असेल म्हणलो घरात. ए बाल्याची माय, ती चुकल्याची मम्मी, ओ हागल्याची आई, ओ गोपीचे माय, नाही के मा बाप नाही मारू का ह्या कांदा व्यवहार पाव. ए गोपे अना कहा गई वो नट्टू की दाई, अना खटिया से गिर गयो दूध के नार. ओ कहा गई वो बालिया की मम्मी, खटिया में गिर गयो दूध के नार. आओ कहा गई वो के मम्मी, खटिया में गिर गयो दूध के नार.
ए गोपे गोपे, हे काय झोपे या बहीण कुठे गेली असेल? मग एखादं गाणं गेलं म्हणते का कोणाकडे आहे तर जाऊन पाहतो बरं.
चला गड्या, दुपारची बारा वाजले, घरातले सगळे काम आटपली, पूजापाठ अजून व्हायची आहे. भगवंताच्या आशीर्वादाने हा माझा बेवडा नवरा जागावर येईल तर माझी जिंदगानी बरीच होईल. भगवंताची आरती केलीच पाहिजे, समोरचे कार्य लोडलं पाहिजे. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो हो हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
बापा बापा, माघारी तर मस्त गाणी आहेत ना. त्यामुळे कधी पूजा ना केली पूजेवर बसली असेल, जाऊ दे, होऊ शकते बिचारी सुधरले लोकांच्या पायाच्या पाव पाव. गोपे ए झोपे ये गोपे ग माझे लाडाचे गोपे गोपे व गोपे गोपे. नाही हाताने जमले तर तोंडानच करील.
अहो तुमची पत्नी आली म्हणाली,
असे म्हणणं तुमची आली म्हणते.
अहो तुमची पत्नी आली म्हणाली.
अरे मला असं वाटलं नाही माझ
का झोंबला की आले मस्त मारून राहिल्या ना.
का करत होतीस घरात?
बद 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 पान
बापा डोकं पहा ना, मा घरच्या बरमार कस
काऊन थक पान हा मागाचा कार गोचिया.
पाय ना मा घरचे संडास
हा संडास म्हणते का मले?
बाथरूम.
मा घरचा दुधी दोडक्या
या बहीण पाहिलेस का दोडक्याच्या पिकेवला राहते.
जसा लागला भया बंदर.
ओय बंदर पाहिली का कोण्या फाट्यावर कोण्या फांट्यावर कुठते तो?
पान मागाचा एंटीना.
अरे बापरे बापा, ना मा घरची कशी टीव्ही आहे तर रंगीत एलसीडी.
मग उपळत होती.
का करत होती म्हणलं घरात जाऊ का उपडत होतीस?
आवई त्या दिवशी तुम्ही धनियाचे सांबार घातले होते ना, त्यातला कचरा काढत होती म्हणा.
हा हा असं सांग ना.
होय ना.
आता एक काम पडलं, या गावामध्ये तुझी कोणती मैत्रीण आहे?
कोणता व? या गावामध्ये राधिका पाटील माझी मैत्रीण आहे.
आहे ना?
आहे.
का सांगू गोपे, राधिकेच्या घरी एकावर एक तीन झाले गोपे.
काय हो? मा काय झालं?
अहो एकावर एक तीन लेकरं झाले पाटलाले.
काय? अहो पाटलाले नाही, पाटलीला झाले.
अहो पाटलाले झाले का?
अहो पाटलीला झाले.
त्या बहीण भयाला असं का रे?
माणसाला कधी पोरं होतात बाई?
तुझ्या म्हणणं असं आहे माणसाला काय पोरं ना हो.
नाही आम्हा बाया
मी जर एखादा काम केलं, आम्ही चार पाच वर्ष एवढे माणसं जर गेलो तर बाई आमच्या बरोबर लेकरं कोणती आणतात, कोणती आणा.
नाही. हे बरोबर आहे व.
मग पाटलालेच म्हणू का पाटलेले म्हणू, म्हणून त्यात का म्हटलं वेळ नाही राहिला.
मग काय कुठं बारशाला?
हा हा का घेते?
बारशाला मी बारशाला येते आणि मुलासाठी कपडे पकडते छान मस्त, चांदीची चैन पकडते साठी, सोन्याचा कडा पकडते.
हा कोणते कोणते? हा असं.
हो.
आणि अजून
आणि माझ्या मैत्रिणीसाठी आहे ना साडी पकडते छान.
बरं चाल लवकर चाल, त्याच्या म्हणलं आणि टाईम झाला, चाल लवकर चाल बरं.
चला
अंगावर आली का रे? हा तोय पाटलाचा वाडा, पाटलाचा वाडा
हाच का व? अगे मा केवढा लंबा आहे व.
केवढा पाटलाचा लंबा आहे, काय लंबा आहे
अहो पाटलाचा वाडा म्हण लंबा आणि पुरा काळा कुटकुट आहे व.
अशी म्हणणं
जिकडं पाहावं तिकडं पुरा काळा कुटकुट दिसत आहे.
काय काय कुटकुटा.
अहो इथं पेंटिंग मारली असेल ना म्हणून ते भिंत नाही का पाटलाची, ते काळी कुटकुट दिसते.
हा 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 हा
हो. पण मला एक सांगा, हे माणसं हे बाया इथं कशासाठी आले व?
हा हे गोष्ट बरोबर आहे. हे माणसं कशासाठी आले, हे बाया कशासाठी आले आणि हे लहान लहान मुलं कशासाठी?
कशासाठी आले? कशासाठी आल्या? कशासाठी आले हो?
हे माणसं पाटलीची पाहायला आले. बारशाचे गिल गिल ओळे केले का का केले म्हणून हे माणसं पाहायला आले पाटलींच्या इथं.
तसे म्हणत जा ना सरळ भाषेमध्ये. म्हणले काय झालं बा?
असं असं. आणि त्याच्या बरोबर बाया आल्या.
असं म्हणून बाया माणसं पाहायला आले असं.
हा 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 बारशाला.
हई बरं मी साईडला थांबते, तुम्ही पाटलाला आवाज द्या.
हा ठीक आहे. अजय पाटील, पाटील
महाजन साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आल्या का?
जाऊ का?
नाही नाही.
आल्या का म्हणजे?
अरे बापा, आता आमची पद्धत आहे बोलण्याची.
बरं आलो.
आल्या?
हा माय कोण कोण आल्या?
कोण कोण आल्या?
तुम्हाला कोण पाहिजे होतं?
अरे तुम्ही कोणा कामासाठी गेल्या होत्या?
आपली बायको कोण आले?
आणली का?
हो माईवाली बायको.
आणली का?
हो दाखवू.
मग ज्या कामासाठी आणली बोलावली तो काम दाखवा.
माईवाली पाहिजा, माईवाली पाहिता,
दाखवा बरं.
खरंच माई पाहिता, माई बायको पाहिता, खरंच ना?
तुमची पत्नी आली ना? मजाक तर नाही करा ना? दाखवा बरं.
खरंच दाखव माई बायको.
दाखवा. दाखव ती पत्नी. दाखव.
हे आहे ना डाव्या हाता.
मले सांग, लोकांच्या बायकाले तू आपली बायको म्हणते, तुला लाज भाड्या? दुसऱ्याच्या बायकोले स्वतःची बायको म्हणते म्हणून म्हणाले तुम्हाला का हा चष्मा बदलवून टाका, तुम्ही बदलवत नाही. दुसऱ्याच्या बायकोले स्वतःची बायको म्हणते, तुम्हाला स्वतःची बायको वळखाले नाहीये.
तू डाव्या हातात होते तर उजव्या हातात कसे गेली?
अहो मी इकडे गेली.
असं असं असं. हे पाटील जाऊया. हे माई बायको, हे माई बायको, हे माई बायको मी तिचा नवरा, हे माई बायको मी तिची मी तिचा नवरा, आणि हे माई सुत्रीन मी तिचा भवरा. ये मेरी गुई और मैं इसका आंबा, ये मेरी गुई और मैं इसका आंबा, और ये मेरी टीवी मैं छह फुट का एंटीना पटेल साहब.
आमना बापरे, एवढी मोठी पोझिशन.
हे माई पोझिशन आहे. पाहिल्या का माझी?
पाहिली पाहिली
पाहा ना माझी साखर गोटी आणि कोटी आहे तुमच्या घरची खापर कोटी.
पाहिली पाहिली.
केव्हा पाहिली भाड्या बाय खापर फुटी, केव्हा पाहिली माझी खापर फुटी? हा म्हणण्याचं म्हणलं याच्यावर म्हणण्याचं फाटत मारी.
पाटली बाई मी तुमच्या नातू होतो ना, मजा करून पाहिलो, मजा करून पाहिलो.
मजा करून पाहिला हो ना तू दे ना भाडे आपल्या बहिणीला.
नातू होतो ना, मी कोण होतो? देव कसा तू? तर पाटील हे माई बायको तुम्ही जसं म्हणाल तसं आता करतो इथं.
हो करून दा.
बोले या पाटलाच्या बाजूवर, या पाटलांच्या नाकावर लिंबू फिरून दयाचे मार्गे आणि बाजाराची वाट.
काय हो अच्छा वही ना. हा हा अई या पाटलाच्या पाणीवर, या पाटलींच्या टेसावर एवढा मोठा लिंबू फिरते, दया समडक घेते नि बाजारला जाते व.
हा हो पाहिलं कसा पाटील आमचा संजू बोलल्या. आले आले भगवंता, दोघा जण जा आणि एखाद्या नाल्यामध्ये मरून जा.
ती बायको गेली खरंच?
गेली ना तर राहिली म्हणजे.
कुठून गेली?
अरे पहा रोडावरच्या या चौकातून नाही गेली, चार माणसं बसून जाईल म्हणून सांगेची कुपाट्याची काटे काढले चालले गेले एकदम.
खरंच? तू एक काम कर, तू आपल्या घराला जाऊन पाय आणि एखादा फाटा उडपाटा झाला असेल तर पाहुणे बरं.
कुठे गेले? अय हा आमच्या इकडे वाढले नाही आणि बदले नाही.
अरे जाऊन तर पाय, खरंच जाऊन पाय.
खरंच का? बरं जाऊन पाहतो.
खरंच आहे, त्या बळी या गावाल्याला काही समजलं नाही, शेवगावाल्याला काही समजलं नाही. त्या उमरेडवाल्याला कंप्लेंट केली की आमच्या गावची लाईन जात जाते येत जाते म्हणून. अजी हिरा भैया तू किती वेळेस गेली म्हणून त्याला दिवस जाणार मात नाही. तर आमच्या कार्यक्रमाचा दिवस पावसाने मा अंगणामध्ये खंबा घालला, गाल्लाचा गाल्ला तारा चालू बी करून दिले. त्या पण डायरेक्ट लाईन टाकून दिली, त्या पहिले तारा कसून सारी लाईन चालू केली. एक एक काम करता भाऊसाहेब, एक अठराच्या बाहेर गेल्या आणि या मागाच्या सार्वजनिक खांब्यावर जार मी मनाई नाही करणार, मात्र वय अठरा वर्षाची पाहिजे. त्या बाई बायको गेली असेल म्हणलं. जय दुर्गा माय, जय काली माय, जय संतोषी माय, जय शारदा माय, जय भवानी माय आणि जय तुझ्या माय.
बाबा ए बाजारला जातो म्हणाले तर तुम्हाला लय गद्यापाने खुशी झाली वा.
जाऊ
हा दयाचा मरटा पकडा आणि तुम्हीच बाजारची वाट नाही तर.
नाही का खरं
राजन, हे नंग्याचे काम आहेत, हे हलकटाचे काम आहेत, हे बेसमाचे काम आहेत. आपल्या घरी जा, या बच्चात नाही बनत. चल निघ लवकर.
हा, तसेच श्री माननीय आमचे नृत्य कलाकार जगदीशजी मेश्राम यांच्याकडे मला शंभर रुपयाची भेट मिळाली. पार्टी त्यांना शुक्रिया.
राधा, जिंदगानी करा असं वाटत नाही, जिंदगानी करा असं वाटत नाही, वाटते ना?
काय ग, काय काय हो वाटतंय मला? हम्म काय म्हणताय सांगा.
म्हणून मी काम तो राधा. निर्गुणापुराची गवळण आली, मथुरेच्या हाता गईवर माता उरपाटा.
त्या गवळणीनं जेव्हा तयारी केली त्या आधी घुसवण केले, त्या गवळ्या दुधाचे घुसवण कसे केले का? घुसवण केलं आणि त्या माठ भरले. ते माठ कशाचे होते? आओ पंचतत्वाचे माठ भरले. पंचतत्वाचे माठ भरले साय आणि वर. पंचतत्वाचे माठ भरले साय आणि वर, साईचे ब्रह्म हरिहर. तेव्हा ते माठ घेतले बाजारात आले, काय झालंय का? अहो आली बाजारे वार बाजारा.
आणि बाजारी वाद मचला श्री तीरथी सांडला दही कोणी धरती. अहो शब्द स्पर्श रूप रस गंगा. हा स्पर्श रूप रस गंगा लोखंडाची नाही. शब्द स्पर्श रूप रस गंगा लोखंडाची नाही, तेथे दही सांडलच नाही. ऐका सांगू, अहो ते वडीत जागा चोरी राहिले.
ज्ञानाचे तेवढी जागा कोरी राहिली, काय कारण त्याचे? उघडा दप्तर ज्ञानाचे. शाहीर साहेब, या गवळणीमध्ये सुद्धा तुमच्याकडे प्रश्नाची मांडणी आहे. आली बाजारी वाद मचला श्री शैल तिरकी सांडला दही कोरी धरती. शब्द स्पर्श रूपरस गंध लोखंडाची नाही, तेथे दही सांडलच नाही. आणि तेवढी जागा कोरी आहे, ते दही तेथे सांडलं का नाही? आणि ती जागा कोरी कोणती आणि का कोरी आहे? ऐका. आमचा राऊंड समाप्त झाला. मान्यवर शाहीर मोरेश्वरजी आपल्या राऊंडला सुरुवात करतील.
हा, तसेच श्री माननीय दत्तूजी चौधरी यांच्याकडे मला शंभर रुपयाची भेट आली. पार्ट्यावर त्यांना शुक्रिया करेल का दत्तूजी? दत्तूजी, दूध में कितना ही पानी डालो दोस्तों, दूध में कितना ही पानी डालो, लेकिन दूध की सफेदी कम नहीं होगी कि आप हमसे कितना ही मोहब्बत करो, लेकिन आपसे हमारी चाहत कम नहीं होगी. हा, तसेच श्री माननीय अशोकजी लोणारे उमरेडवाले यांच्याकडे मला पन्नास रुपयाची भेट मिळाली. पार्ट्यावर त्यांना शुक्रिया तर का अशोकजी, तुम्हारे नाम की चूड़ी मैं अपने हाथों में खनखनाना चाहती हूँ. तुम्हारे नाम की चूड़ी मैं अपने हाथों में खनखनाना चाहती हूँ और तुम्हारे बच्चों का मैं झूला झुलाना चाहती हूँ।